हाय मित्रांनो, नमस्कार. तर बघा आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे बघा. आणि कशी मूर्ती वाटली तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. असं डेकोरेशन केलेलं आहे, दाखवते. बघू शकता. पूर्ण रूमला आणि तिकडे आपलं हे बघा देवारा, तिकडं असं देवारा आहे आणि इथे गणपती बाप्पा बसलाय. कालपासून मला व्हिडिओ पण बनवता आले नाही, म्हणून जवळून दाखवते तुम्हाला मूर्ती कशी वाटते, नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. कालपासून व्हिडिओ बनवलाच नाही, म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ टाकावा 2-3 मिनटाचा. तो किती छान वाटते बघा, तुम्हाला दाखवते मी बघा कशी मूर्ती एकदम आकर्षक आहे एकदम. आणि व्हिडिओ मी टाकेनच, उद्या करेनच व्हिडिओ. कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट्समध्ये, कशी मूर्ती वाटली, खूप छान अशी आहे. आणि पूर्ण घराचा व्हिडिओ मी नंतर टाकेन. इकडं बसले पिल्लू, हे बघ पिल्लू संभवने आई बसले इथं. हाय करते पिल्लू, हाय पिल्लू हाय करते बघ. मामाच्या इथं आहे म्हणते, सांग मी मामाच्या इथं आहे. मंदिर ही पण आताच बनवलं नाही हा देवाचं, हे बघा असं बनवून घेतलं. चला आता बाय बाय सगळ्यांना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बांधकाम चाललेलं तेव्हा.